महाराष्ट्र लाईव्ह न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
सध्या मी उपस्थित आहे टोकाई सहकारी साखर कारखाना इथे. या ठिकाणी गेल्या कित्येक दिवसापासून संपूर्ण महाराष्ट्रामध्येच नव्हे तर अ, संपूर्ण देशामध्ये चर्चेत असलेला टोकाई सहकारी साखर कारखाना आहे. आता सध्या या टोकाई स- सध्या मी उपस्थित आहे टोकाई सहकारी साखर कारखाना इथे. गेल्या कित्येक दिवसापासून टोकाई सहकारी साखर कारखान्याची चर्चा ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि गेल्या कित्येक दिवसापासून या ठिकाणी ऊस उत्पादक असो की या कारखान्याचे कर्मचारी असो, अशा अनेक अ, कर्मचाऱ्यांना, ऊस उत्पादकांना अनेक वेगवेगळे उपोषण करण्याची, आंदोलन करण्याची वेळ आली, परंतु अद्यापही हा विषय मिटलेला नाही. आता याच कारखान्यावर काही कारखान्याचे सभासद असो किंवा अ, हे असो, या कारखान्याला भेट देण्यासाठी आले. काय परिस्थिती आहे, काय आता बघितलं आपण, काय ने- नेमकं हे?
महिन्यापूर्वी एकवीस सहा दोन हजार चोवीस ला टोकाई सहकारी साखर कारखाना येथे वार्षिक सर्व सदा साधारण सभा घेण्यात आली. जवळपास दोन हजार सभासदांच्या उपस्थितीमध्ये सभेचं आयोजन करण्यात आलं आणि माननीय शिवाजीराव जाधव चेअरमन यांनी एक मुद्दा उपस्थित केला की टोकाई सहकारी साखर कारखाना हा सहयोगी तत्वावर तुळजा भवानीशी आपणाला ॲग्रीमेंट करायचा आहे. पण एकही सभासद उठून म्हणला नाही की हा कारखाना अ, तुळजाईला चालवण्यासाठी द्या. सर्वांनी विरोध केलेला असताना माननीय चेअरमन आणि त्यांचे एक सात आठ डायरेक्टर यांनी मनमानी करून तिथला एक ठराव केला की बा हा ठराव मंजूर आहे, पण दोन हजार सभासदांनी त्याला विरोध केला असताना सुद्धा आज त्यांनी एक माझ्या मनानं ॲग्रीमेंट नसताना सुद्धा आज टोकाईवर जे पहिले हंगामी काही कायमस्वरूपी कर्मचारी होते यांना सगळ्यांना काढून जे तुळजाईचे कर्मचारी इथं आणलेत, सिक्युरिटी गार्ड असतील, शेतकी अधिकारी असतील, एम डी माझ्या मते आज नाही आहेत, पण हे जे चुकीचं ॲग्रीमेंट झालेलं आहे हे सभासद आम्ही कदापिही खपवून घेणार नाही. राहिला प्रश्न, टोकाई ही आमच्या कष्टाच्या पैशातून आम्ही स्वतः उभं केलेला कारखाना आहे. जवळपास सहा हजार सभासदांनी इथं स्वतःच्या कमाईचे पैसे कर्ज काढून तिथं शेअर्स घेतलेले आहेत. एवढा असताना जर तुम्ही सात आठ लोकांच्या मनमानी कारभाराला जर हे करून जर तुम्ही ॲग्रीमेंट करून जर तुळजाईला चालवण्यासाठी देत असाल तर आम्ही शंभर टक्के हा कारखाना चालू देणार नाही. राहिला प्रश्न दुसरा की आज आम्ही जेव्हा टोकाईवर सगळे सभासद आलो असताना आज पाहिलं की सर्व मशिनरी खोलून, मला तर वाटते त्या सर्व्हिसिंगच्या नावाखाली ती मशिनरी त्या तुळजाईला नेण्याचा हा यांचा प्लॅन आहे. हा सुद्धा सभासदांनी आज हाणून पाडला. इथले जे कोणी असतील, सिक्युरिटी गार्ड असतील, ते कर्मचारी असतील, आम्ही त्यांना विचारले की बा तुमच्याकडे ॲग्रीमेंटचा कागद जर असेल तर आम्हाला सभासदांना दाखवा, आम्ही गेटच्या बाहेर होतो, नसता तुम्ही गेटच्या बाहेर जा.
आणि तुमच्या मार्फत चॅनलच्या आम्ही सगळ्यांना चेअरमनला विनंती करतो, तुमच्या संचालक बोर्डाला विनंती करतो, असे चुकीचे अग्रीमेंट करू नका. सभासदाला विश्वासात घ्या. त्यांच्या कष्टाचे पैसे तीन तीन हजाराचे शेअर्स त्याने वीस वीस हजार रुपये कर्जात फेडलेले आहेत. आमच्या अनामती आहेत. माझे वडील इथं चेअरमन होते, त्या काळात त्यांनी पन्नास लाख रुपये अनामत ठेवलेले, आज एक कोटी रुपये त्याचं व्याज झाले. अशा कष्टाच्या पैशातून हा कारखाना उभा राहिलेला आहे. आणि तुम्ही रात्रीतून अग्रीमेंट करून जर कोणाला चोराला विकत असाल तर आम्ही कदापि खपून घेणार नाही. आणि आपल्या
या ठिकाणी
थांबा एक मिनिट.
मार्फत आणि जर कोर्टात हे अपील आहे, काल सभासदांनी आमच्या की हे हे चुकीचं अग्रीमेंट झालेलं आहे, ही सर्वसाधारण सभा झालीच नाही.
कोर्टात सांगा, कोर्टात अपील आहे.
येणाऱ्या आता दहा तारखेला सर्वसाधारण सभा घ्या आणि जर सभासद म्हणले की बा द्या तुळजाईला तर आम्ही शंभर टक्के तुमच्या सोबत आहेत.
उद्या उद्या उद्या
पण असं चुकीचं अग्रीमेंट करून जर तुळजाईला तुम्ही जर हे कारखाना चालवायला देत असाल, मला तर वाटतं हा नाहीच अग्रीमेंटच नाही. उद्या दहा तारखेला कोर्टाची तारीख आहे आणि जर कोर्टानं जर निकाल त्यांच्यासारखा दिला तर आम्ही शंभर टक्के सोबत आहेत. पण आमची एफ आर पी आधी द्या, लोकांच्या अनामती आहेत. आणि जे आमचे कायमस्वरूपी कर्मचारी होती, जे इथे आमचे शेतकऱ्याचे लेकरं होते, त्याला आधी कायमस्वरूपी ठेवा आणि नंतर आणि आणि बिहारचे लोक आणून इथं आम्ही कष्टाने इथे कारखाना उभा केला आणि बिहारच्या लोकांना आणून तुम्ही इथं जर चालवायला देत असाल तर आम्ही हे कदापि सहन करणार नाही.
बिहारचे लोक आणण्यापेक्षा मला सांगा.
आता आपल्यासोबत कारखान्याचे डायरेक्टर सुद्धा आहेत. काय प्रकार म्हणजे घडत आहे, काय सांगा?
कारखाना टो टोकाई कारखाना चुकीचा चुकीचा करार करून तुळजाईला देण्याचा त्यांचा घाट आहे. या सभासदाला ही गोष्ट मान्य नाही. सभासदा सभासद तुळजाईला देण्याच्या विरोधात नाही, पण चुकीच्या पद्धतीने देण्याला विरोध आहे. आणि तुमच्या इथले गायकवाड साहेबांना आम्ही सभासदांना पैशाविषयी विचारणा केली तर त्यांनी अडचण सांगितली की पैसे देता येत नाहीत, कोर्ट मॅटर आहे. जर कोर्ट मॅटरमुळे पैसे देताना द्यायला अडचण आहे तर तुमच्या बाकीच्या कामाला का अडचण येत नाही कोर्ट मॅटरमुळे? हे सगळं कोर्टाच्या निकालाच्या नंतरच सुरू राहू द्या ना. नसता मग पैसे द्या, कोर्टाचा निकालच्या अगोदर पैसे द्या. जसं तुम्ही काम निकालाचा वाट न बघता काम चालू केलं तसं पैसेही द्या ना, शेतकऱ्याचे पैसे द्या. शेतकऱ्याच्या पैशाला तुम्हाला कोर्ट मॅटरची अडचण यायली.
सभेला त्याच्यानंतर ही एकवीस सहाची जी वार्षिक सभा झाली ती, आणि त्याच्यानंतर हे आज या ठिकाणी आल्याच्या नंतर कळालं आमच्या जवळपास दहा अकरा महिने झाले मासिक मिटिंगच नाहीत आणि मासिक मिटिंग म्हणून कोणाला नोटीस नाही. असं आता काही त्यांच्या याच्यातले संचालक असल्यामुळे ते करून घेत असतील, पण कायदेशीर आम्ही सुद्धा संचालक आहोत. आज तिघ संचालक आम्ही या ठिकाणी उपस्थित आहोत. आम्हाला माहिती आहे अकरा महिन्यापासून मिटिंग नाही आणि मिटिंग नाही तर आज इथं आल्याच्या नंतर शेतकऱ्याच्या एफ आर पी संदर्भात शेतकरी आणि कर्मचारी आपले जे काय सहयोग तत्वावर असेल तर कर्मचारी जुनेच घ्यायला पाहिजे. त्या कर्मचाऱ्यांनी सांगितले की बाबा आज असं असं आम्हाला बोलवलं नाही, त्याच्यामुळे या ठिकाणी आल्याच्या नंतर इथं गेटवर आम्हालाच मी मनोजराव आणि सिद्धेवार आणि राजू पाटील असताना यानं अडवलं. त्या अडवल्यावर कळालं की हे सिक्युरिटी इथले नव्हतेच, कारण त्याला आम्ही संचालक आहो म्हणूनच माहित नाही. म्हणजे अशी दुर्दैवी अवस्था या ठिकाणी आल्यावर कळाली. मधात गायकवाड साहेब जुने असल्यामुळे इथं गायकवाड साहेबांची ओळख आहे. दुसरे बाकी मधातही कर्मचारी पाहिले तर दुसरे नवीनच दिसायलेत आणि काम बिहारी लोकांना देऊन केले. खरं तर या भागातले कर्मचारी सगळे या ठिकाणी आहेत, ते सुद्धा त्याचा उदरनिर्वाह झाला पाहिजे आणि त्यांना सुद्धा या या इथं बोलवलं पाहिजे. शेतकऱ्याची राहिलेली एफ आर पी दिली पाहिजे. पण मुळात करार झालाच का नाही हे अजून संचालक म्हणून आम्हाला सुद्धा माहित नाही. आम्ही रितसर आरजेडीकडं या याची प्रोसिडिंग मागच्या सभेची काय आहे काय नाही मागितली, परंतु आरजेडीने सुद्धा अद्याप आम्हाला दिलेलं नाही. तरी पुन्हा एकदा आम्ही आरजेडीकडं हे करून त्या याचा करार काय झाला यांचा काय नाही, कसा आहे, भाडे तत्वावर आहे का. कधी कधी हे कर्मचारी म्हणाले तर भाडे तत्वावर आहे, तुमचा काही संबंध नाही. आता जिथं सभासदाला सुद्धा बाहेर काढू लागले की तुम्ही तुम्हाला मधात जाऊ देऊन गेले सिक्युरिटी. पण ते नेमकं काय याची मनमानी असं काही बरोबर नाही. सहकारी कारखाना आहे, सहकारी कारखाना सभासदाला विचारात घेऊन दिला तर हरकत नाही, परंतु सभासदाला विश्वासात घेऊन द्यायला पाहिजे. लोक मागच्या जीबीमध्ये जे प्रकार झाला ते सगळ्याला माहिती आहे, त्याचे चॅलेंज लोकांनी कोर्टात केले. त्याच्यामुळे आता गायकवाड साहेब म्हणले की सहयोग झाला नाही त्याच्यामुळे तुमची एफ आर पी देऊ शकत नाही, आपलं करार झाला नाही. मग करार झाला नाही तर मग तुम्ही कामही चालू केलेत, हे चुकीचंच आहे ना. मग सगळं झालं तरच करा. ताईशी बोलणं झालं तर ताई म्हणाल्यात होणार आहे करार, म्हणजे क्लिअरिटी अजून काहीच नाही. संचालक म्हणून आम्हाला आमचं तर स्पष्ट म्हणणं आहे, अकरा महिने झाले जवळपास मिटिंग नाही, काही नाही. आता येणारी वार्षिक सभा आता घ्यायला सप्टेंबर महिना आहे, या वार्षिक वार्षिक सभेमध्ये त्यांना स्पष्ट करावं काय भाडे तत्वावर दिला आहे, सहयोग तत्वावर दिला आहे, कुठल्या बेसवर दिला आहे आणि हे देणं कसं देणार. त्या एकवीसच्या तारखेमध्ये दोन चार दिवसात देणं देऊ असा शब्द चेअरमन साहेबांनी दिला होता, परंतु ते काय झाला नाही, जवळजवळ अडीच महिने झाले. त्याच्यामुळं आमची एवढीच म्हणणं आहे की जे जे कर्मचारी आहेत त्यांना सुद्धा कामावर घ्यावं, कारखाना चालू व्हावा हा शेतकऱ्याचा उद्या हे आहे आणि कर्मचाऱ्याचं सुद्धा म्हणणं आहे बंद पडावा असा कोणाचाच इथं आलेल्या कोणाचंच मत नाही की बंद पडावा. ठीक आहे, चेअरमन सक्षम नाही, चेअरमननं हे केलं, त्याच्यामुळं जे काही एफ आर पी दिली ताईनं दिली आम्हाला ते मान्य आहे, परंतु जी काही असती प्रोसेस कर्मचारी याच भागातले कर्मचारी त्याला सोडून जर तुम्ही बिहारी लोकांच्या काम करत असाल तर ही पद्धत चुकीची आहे. शेवटी हा कारखाना सहकारी तत्वावरचा आहे, ते सहकारी तत्वावर चालावा एवढीच आमची या ठिकाणी विनंती आहे.
तुम्ही या कारखान्याची पाहणी केली, काय म्हणजे तुम्हाला प्रकार आढळला, काय सांगा?
जी एकवीस सहा दोन हजार चोवीस ला वार्षिक सभा तत्काळ बोलवली होती चेअरमन महोदयांनी, ती सभा सोडून डायरेक्ट जाहीर केलं, कोणत्याही सभासदांना विश्वासात नाही घेता हा ठराव मंजूर झाला असं जाहीर केलं आणि सेक्युरिटीमध्ये चेअरमन साहेब पळून गेले या कारखान्यावरून. त्याच्यानंतर आम्ही साखर संचालक पुणे इथं काही तज्ज्ञ संचालक आपले काही माजी संचालक आम्ही सात आठ लोक जाऊन पुण्याला आम्ही त्यांना अर्ज सुद्धा दिला, निवेदन दिलं की बा इथं कोणतीही सभा न घेता, ठराव पास न करता बोगस चेअरमननी माईक मध्ये येऊन सांगितलं की आमचा ठराव पास झाला. आणि आम्हाला साखर संचालकांनी हे सुद्धा शब्द दिला होता की लवकरात लवकर आम्ही एखादी व्यक्ती नेमू शासनाची आणि त्यांच्या आधिपत्याखाली इथली सभा घेऊ, ठराव पास होते नाही होते ते तर बाजूलाच राहिलं. नंतर आता हे जे तुळजाभवानीचे लोक आलेले आहेत, इथं मी म्हणतो कोणताही अग्रीमेंट नाही. मधात जाऊन पाहिलं तर सर्व मशिनरी, ज्या अनावश्यक मशिनरी कर्मचारी सांगत आहेत, आम्हाला त्याच्यातलं माहित नाही, जी गरज नाही त्या खोलून टाकलेल्या आहेत. आमचं तर म्हणणं आहे अग्रीमेंट नसून हे सरळ मशिनरी चोरून नेण्याचा भाग दिसत आहे. कारण जे बिहारचे लोक इथले कर्मचारी नाहीत का रिपेअरिंगसाठी, त्या कर्मचाऱ्यांच्या हातानं न करता जसं त्रिमूर्तीची पूर्ण मशिनरी आज आपल्या तालुक्यातली चोरीला गेलेली आहे, ती मशिनरी आज इथं पूर्ण खोलल्या जात आहे. कोणचं अग्रीमेंट नाही तर त्या कर्मचारी आले कसे? हिच्यात मी म्हणतो आपल्या इथल्या मतदारसंघातले आमदार खासदार हे कुठं वड्याला पूर आला तरी जाऊन तिथं फोटो काढत आहेत. अरे सभासद का पाकिस्तानचे आहेत का? इथं सभासदांचा कारखाना कोणीतरी बाहेरचा येऊन चोरून मशिनरी चोरून न्यायले, का अग्रीमेंट झाले? तुम्ही इथं बी येऊन फोटो काढा ना तुमचे त्या मशिनरी सोबत. शेतकऱ्यांनी मेहनतीचे पैसे भरून साखर कारखाना उभा केलाय. आमदाराला खासदारांना इथं या मी म्हणतो तीन तीन आमदार आहेत त्या टोकाईच्या कार्यक्षेत्रात, एकालाही बी बोट घेऊन फिरत आहेत काही आमदार तर फोटो काढाय. मग इथं या सभासदांचा कारखाना कोणी चोरीला नेत आहे का पहा, काय अग्रीमेंट झाले पहा. शेतकऱ्यांचे एक वर्षापासून मागील मागच्या वर्षीचे पाचशे रुपये वाढ राहिली, दोन हजार सतराची शंभर रुपये वाढ दिली नाही एफ आर पी. कर्मचाऱ्यांचे दहा महिन्याचे पगार नाहीत. या या लोकांचं तुम्हाला मतदान लागणार नाही का? कुठलं की कोण्याही गावात चालले पिकाची पाहणी, अरे हे पण शेतकऱ्यांचा जीवनामरणाचा प्रश्न आहे ना, हे शेतकरी नाहीत का? याच्याकडे माझं म्हणणं आहे सभासदांपेक्षा लोकप्रतिनिधींनी लक्ष द्यावं आणि संचालक मंडळाला जर हा ठराव जर यांना शेतकऱ्यांच्या बाजूने उभं राहत नाही तर कमीत कमी यांनी राजीनामे देऊन मोकळं व्हावं. शेत सभा शेतकरी पाहून घेतील साखर कारखान्याचं काय करायचं ते. आणि मी आमदार खासदार यांना विनंती करतो, जर तुम्हाला जर मतदान या सभासदांचं लागत नसेल तर तुम्ही पाहू नका, नाहीतर या कारखान्यावर काय होत आहे यांनी लक्ष द्यावं तातडीनं. आणि ही जे इथं चालू आहे काळा बाजार ते.
सुद्धा कसं वाटतंय आता या प्रकारकडे?
माझ्याकडे जी आर आहे, माझ्या गाडीत जी आर, आमच्या ड्रायव्हर ड्रायव्हर जी आर, त्या जी आर प्रमाणे हा कारखाना ते विकू शकत नाहीत, कारण सहकार बेसचा कारखाना आहे. तीन वर्ष कंटिन्यू जर मायनसमध्ये चालला कारखाना तीन वर्ष, तर ते कारखाना बाहेर विकू शकतात किंवा ते भाडे देऊ शकतात. या तीन वर्षापैकी एकही वर्ष कारखाना मायनसमध्ये चालला नाही. माझ्या हातात जी आर आहे, ड्रायव्हरला घेऊन या म्हणून सांगतो. हे कारखाना कोणाच बेसवर विकू शकत नाहीत. म्हणजे एकच म्हणणं आहे, हा जी आर आम्ही कोर्ट केलेला आहे, कोण्या कोर्टामध्ये? हायकोर्टामध्ये. उद्या त्याची तारीख आहे, राजू पाटील, उद्या तारीख आहे. सगळ्यांना सांगतो, आपल्याला हा लढा इथंच नाही, आपल्याला सुप्रीम कोर्टापर्यंत द्यावा लागेल. एकच सांगतो, या लोकांनी या जी आरचा कुठलाच शब्द पाळलेला नाही, कुठलाच शब्द पाळला नाही. याला एक समिती आहे, त्याचा व्हाईस चेअरमन, त्या चेअरमन सी एम आहेत, डेप्टी सी एम आहेत, त्यांच्याकडे फाईल आर जे डीकडे फाईल गेलेली नाही. इथं नांदेडला फाईल नाही, औरंगाबादला नाही, मुंबईला नाही, कुठंच नाही. यांच्या बेसवर गरिबांनी करा केला की नाही ते माहीत नाही. एका बाजूला म्हणतात केला, एका बाजूला म्हणतात केला नाही. केला नाही तर मग हे लोक कसे येतात मग? म्हणजे काहीतरी याच्यामध्ये गोड बंगाल. आमचं एकच म्हणणं आहे, हा कारखाना याने अकरा कोटी द्यावा, नऊ कोटी शेतकऱ्याचे, दोन कोटी कर्मचाऱ्याचे, अकरा कोटी देऊन बाजूला सरकावा, यांनी राजीनामा द्यावा, आम्ही कारखाना चालवतो, आम्ही कारखाना, मी कारखाना सगळ्या सोबत घेऊन चालवतो. इथं तुम्हाला चॅलेंज करतो या लोकांना, या लोकांना चॅलेंज करतो या जाधवला आणि त्यांच्या डायरेक्टर लोकांना. डायरेक्टरला विनंती आहे, ज्या लोकांनी मिंधे असतील त्या लोकांनी मिंधे काहीतरी चिरीमिरी घेऊन हा कारखाना विकलाय, शेतकऱ्याचं रक्त विकलंय, घाम विकलाय. हे म्हणतात तसं पन्नास पन्नास लाखाच्या दीड दीड कोटी रुपये झाले. माझे एक कोटी रुपये याच्यात अडकलेले आहेत, माझे स्वतःचे. आमचा घाम अडकलाय, प्रत्येक शेतकऱ्याचे पैसे अडकलेत, प्रत्येक शेतकऱ्याचे शासनाचे पैसे अडकले. यांनी कोणालाही विचारलं नाही. जाधव आणि तुळजाभवानी काय करायला त्यांनाच माहीत. ते एकच म्हणतं, आपल्याला लढा शेवटपर्यंत द्यावा लागणार आहे. मी सोबत आहे, तुम्ही माझ्या सोबत राहा. आपण या दुसरा मेळावा इथं इथं महादेवाच्या मंदिरावर घेऊ, हजार दोन हजार जमा करू, यांना हाकलून देऊ. राजू पटेल हाकलून देऊ ना, आपण कारखाना आपण चालवू. या अकरा लोकांनी राजीनामा घ्या यांचे आणि यांना हाकलून जाऊ द्या, आपण कारखाना चालू.
या ठिकाणी आता स्वतः कारखान्याचे सभासद आणि शेतकरी उत्पादक, काय परिस्थिती, काय वाटते?
परिस्थिती अशी आहे की येथे या परिसरातल्या शेतकऱ्यांनी रात्रंदिवस घाम गाळून रात्रीच्याला लाईन होती, दिवसा नव्हती, तशा कष्टानं ऊस उभा केला. या कारखान्याला बिन शर्ती ऊस घातला, त्याचे पैसे मिळाले नाहीत. जे वाहतूकदार आहेत, ट्रॅक्टर फसले काय झाले तर त्यांनी सुद्धा इथं आणून ऊस घातला, त्यांचे वाहतुकीचे अडकले, कर्मचाऱ्याचे पैसे अडकले. आणि हे एवढं असते वेळेस की शिवाजीरावनं हे माघाऱ्या कारखाना देऊन टाकला, दिला की नाही द्या. आमचं म्हणणं शिवाजीरावपेक्षा बी जे जे तुळजाभवानीचे कोण जे कोणी घेणारे आहेत ते मॅडम आहेत की कोण आहेत, तर त्यांनी का चोरून कशासाठी घेतला? इथं त्याने सभासदाला बोलवायचं असतं. आमची मागणी ही आहे, त्यांनी सुद्धा शेतकऱ्याला बोलवायचं, सभासदाला बोलवायचं आणि सांगायचं राजरोसपणे की ह्या कारखाना मी घेतलाय, भाडे तत्वावर घेतला की कसा घेतला, याचं पूर्ण विश्लेषण करून सांगायचं. आणि पैशाची हमी सांगायची, पैसे कधी देणार, शेतकऱ्याचे कधी देणार, असं कोणी बी याचं इथं ताबा करायचा हे पोझिशन कोर्टामार्फत नाही, हे इनलिगल आहे. हे ते तुळजाभवानीचं जे इथं अतिक्रमण झाले ते अतिक्रमण आहे. आणि जे इथं लोक त्यांचे सेक्युरिटीचे कसली ऑर्डर नाही. कोर्टामध्ये कोर्ट मॅटर चालू आहे. आमच्या आता गायकवाड साहेबाला आम्ही प्रश्न विचारला तर त्यांचं उत्तर काय आलं, त्यांनी रिझन काय दिलं? रिझन एकच दिलं की बा कोर्टामध्ये मॅटर चालू असल्यामुळे आम्हाला शेतकऱ्याचे देता येत नाही. मग तसा दुसरी बाजू आम्ही तपासून पाहिली असता कारखान्याच्या आतमध्ये सभा सर्व सभासद गेलो आणि तिथं मशिनरी खोलून टाकली. आता खोलून टाकली म्हणजे एका एका माणसानं थोडंच खोलून टाकली, पूर्ण कर्मचाऱ्याला बोलिलं तर कुठले आहेत बिहारचे. म्हणजे याचा अर्थ इथल्या कर्मचाऱ्याला येऊ द्यायचं नाही, सभासदाला येऊ द्यायचं नाही आणि तिकडचेच आणून तिथला कारखाना चालू करायचा की बंद पाडायचा हे काही सांगायला मार्ग नाही, आम्हाला कळायला मार्ग नाही. का इथलीच मशिनरी तिकडल्या कारखान्याला न्यायलेत हे त्यांनी सांगायला पाहिजे ना. आमचं म्हणणं आहे की मॅडमला काय इथं येऊन सभासदाला बोलून घ्या, सभासदाला विश्वासात घ्या. मॅडम का चोरून घ्यायलेत का? शंभराची वस्तू का वीस रुपयाला द्यायला भेटायली का, अशी आम्हाला शंका यायली. पण या शंकेचं निरसन करण्यासाठी त्यांनी स्वतः इथं यावं, सभासदाला हमी द्यावी, कर्मचाऱ्याला हमी द्यावी. तोपर्यंत आमची विनंती आहे, तुळजाभवानीचे जे कोणी होतं त्यांचे कर्मचारी, त्यांचे माणसं इथं या कारखान्याच्या परिसरामध्ये येऊ देऊ नये, हीच आमची विनंती आहे. आणि आमचे पैसे आमचे लवकरात लवकर देण्याची व्यवस्था करावी.
या सध्या कारखान्याचे कर्मचारी सुद्धा आहेत, काय परिस्थिती आहे, काय वाटते?
टोकाई सहकारी कारखान्याची अशी परिस्थिती झालेली आहे की आज दोन हजार चौदा पासून सतत कर्मचारी या कारखान्यामध्ये काम करतात. कोरोनाच्या काळामध्ये लोकांना त्याच्या घरी बायकाने रोज मंजुरी केली आणि इथं कारखान्यामध्ये कारखाना सांभाळला आणि शिवाजीरावनं चालू केला म्हणून याला मोठेपणा झाला. पण मोठेपणा झाला तर झाला, त्याच्यामध्ये त्यानं सगळी लोकांची माती करून टाकली, सभासदाची सुद्धा माती केली, कर्मचाऱ्याची सुद्धा माती केली. दहा महिने झाले आज पगार नाही कर्मचाऱ्याला आणि तुळजाभवानीचा करार करून त्यानं ते माणसं आणले आणि जे दहा वर्षे कारखान्यामध्ये कामं करतात त्याला म्हणतात वर्षापासून लोक कामं करतात सतत, त्याला ज्याच्या त्याच्या उद्याप्रमाणे रेग्युलर कामावर घेण्यात यावं आणि रेग्युलर राहिलेला त्याचा रेग्युलर पगार देण्यात यावा.
या ठिकाणी गेल्या कित्येक दिवसापासून टोकाई सहकारी साखर कारखान्याचा विषय हा अत्यंत गंभीर होत चाललेला आहे. आता या ठिकाणी तुळजाई साखर कारखाने या ठिकाणी सहयोग तत्वावर घेण्याचा हा जो निर्णय होता, पण अद्यापही कोणत्या डायरेक्टरला किंवा कोणत्या कर ऊस उत्पादक शेतकऱ्यांना किंवा सभासदांना याची कल्पना नाही. त्यांनी आज या ठिकाणी येऊन पाहणी केली असता बऱ्याच या कारखान्याच्या मशिनरी खोललेल्या आहेत, असे विविध या ठिकाणी स्वरूप त्यांना आढळलेले आहेत. आता याच ऊस उत्पादक असो, कर्मचारी असो, या इथले काही डायरेक्टर असो, यांना हा न्याय मिळेल का नाही हे पाहणं तेवढंच महत्वाचं आहे. यासाठी पाहत राहा महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. मी नागराज हेगडे, हिंगोली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.